नमस्कार, मी पंजाब डख. काल बरंच मला शेतकऱ्याचे फोन आले की सर पाऊस सुरू झाला, तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, पाऊस एकदम बंद होणार नाही. ज्यावेळेस खंड पडतो त्यावेळेस एकदम महाराष्ट्रात कुठंच असा पाऊस पडलेला दिसत नाही. म्हणजे सांगायचं झालं तर हे खंड पडलेला नाही, काही नाही. स्थान म्हणजे काय होणार आहे तुम्हाला सांगतो. आज देखील तुम्ही पाहू शकता, म्हणजे धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी तुरळक अशा 10-10 मिनिटाच्या 15 मिनिटाच्या सरी येत राहणार आहे. त्याच्यानंतर 3-4 तारखेला देखील इकडं विदर्भात देखील म्हणजे बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव तिकडे देखील थोड्या सरी येणार आहे, 10 मिनिटाच्या 20 मिनिटाच्या. एवढ्या मोठा पडणार नाही, फक्त 10-20 मिनिटाचा पाऊस पडणार आहे. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, 6 जून पर्यंत तुम्ही शेतं तयार करून घ्या, कारण की राज्यामध्ये 7 जून, 8, 9, 10च्या दरम्यान पुन्हा पाऊस येणार आहे. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, जर 7, 8, 10 जून पर्यंत नाही झालं तर तुम्ही काय करा, 12 जून पर्यंत तरी तुम्ही तुमच्या शेताचे कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये 13 जून ते 18 जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 13 जून पासून ते 18 जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या जोरात पाऊस पडणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, संगमनेर तर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नगर जिल्ह्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. आणि परत एक सांगतो की जे उजनी धरण आहे, म्हणजे ह्या पावसामध्ये 7 ते 8 TMC पाणी आलं होतं, तर आता हे जे उद्याचा पाऊस पडेल तर त्याच्यामध्ये उजनीच्या धरणात देखील पाणी येणार आहे. कशामुळे की पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, जुन्नर तिकडे खूप पडणार आहे. त्याच्यामुळे त्या उजनी धरणाला देखील यावेळेस लवकर जूनमध्येच पाणी येणार आहे. इतिहासात पहिली वेळ राहणार की जूनमध्ये पाणी आलं, म्हणून हे सांगू इच्छितो. आणि राज्यातल्या परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 13 जून ते 17 जूनच्या दरम्यान लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, पारगोळा, तसेच बुलढाणा जिल्हा, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, यवतमाळ यामध्ये सांगायचं झालं सर्व जिल्ह्यात 13 जून पासून ते 18 जून पर्यंत खूप पाऊस पडणार आहे. तुम्ही काय करा, शेतीचे कामे करून घ्या. यंदा योगायोग इतका चांगला की यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याची पेरणी होणार आहे. त्याच्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कोणी पेरणीपासून वंचित राहणार नाही, कारण की या पावसातच आतापर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो, जवळपास 350 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि याच्यानंतर 7-8 जूनला देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 13 ते 17चा देखील खूप पाऊस पडणार आहे. म्हणून राज्यामध्ये पेरणीसाठी असं पोषक वातावरण आहे. जमिनीमध्ये पीक खूप ओलं आहे, पेरलं तरी उगवू शकतं. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी पेरताना स्वतःचा निर्णय घ्या. पेरायचं तर पेरू शकता. निर्णय घेत असताना शेतकऱ्याला कळतं पेरायचं की नाही. इतकी ओल असले तर कधी पेरलं तर उगवतं, म्हणून हे शेतकऱ्याला सगळ्याला माहीत असतं. म्हणून शेतकऱ्यांनी स्वतःचा निर्णय घ्या. अचानक वातावरणात बदल झाला, उद्याचा एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.